नमस्कार, मी रुचिता, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मागील काही दिवस राज्यात मुसळधार पावसाने थैमान घातलं होतं. आता पाऊस ओसरण्याची चिन्ह दिसत आहेत. अशा वातावरणात मक्यावर विविध रोग आणि किडींचा प्रादुर्भाव होतो. शेतकरी एकात्मिक पद्धतीने आणि योग्य उपाययोजनांच्या आधारे मका पिकाचं रक्षण करू शकतात आणि उत्पादन वाचवू शकतात. आता आपण लष्करी अळीविषयी जाणून घेऊयात. मक्यावरील लष्करी अळी मुख्यतः पानांवर हल्ला करते. ती पाने कुरतडून छिद्र तयार करते. मादी पतंग पानांच्या मागे अंडी घालतात. त्या अंड्यांवर राखाडी रंगाची केसांसारखी आवरणे असतात. अळीच्या प्रादुर्भावामुळे पिकाची वाढ खुंटते आणि कणसांचं उत्पादन घटतं. आता याचं नियंत्रण कसं केलं पाहिजे ते पाहूयात. मित्र कीटकांचे संवर्धन करावं. अंडीपुंज समूहातील अळ्या हाताने वेचून नष्ट कराव्यात. सर्वेक्षणासाठी 5 कामगंध सापळे प्रति एकरी लावावेत. टायकोग्रामा प्रिटिओसम किंवा टिलेनोमस रेमस यांची परोपजीवीग्रस्त 50,000 अंडी प्रति एकर एक आठवड्याच्या अंतराने 3 वेळा सोडावे. मेटारायझियम ॲनिस्पोली 50 ग्रॅम किंवा नोमोरिया रिलाई 50 ग्रॅम किंवा बॅसिलस थुरिएजेन्सिस 20 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारावं. निंबोळी अर्काचे 5% किंवा ॲझाडिरॅक्टिन 1500 ppm 50 milli प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. स्पिनेटोरम 11.7% SC 5 milli किंवा ब्रोफायनिलाइड 20% 2.5 मिली किंवा आयसोसायक्लोसेरॅम 18.1 SC 6 milli किंवा इमामेक्टिन बेन्झोएट 1.5% प्रोफेनोफोस 35% WDG 15 gram प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. पेट्रोल पंपासाठी हे प्रमाण 3 पट करावं. कणसे पोखरणारी अळी. फुलोरा आणि कणीस पिकण्याच्या अवस्थेत कणसे पोखरणारी अळी म्हणजेच हेलिकर्पा आर्मिजेरा अळी मक्यावर आक्रमण करते. ही अळी कणसाला पोखरून आतील दाणे खाते आणि पिकाचं नुकसान करते. आता याचं नियंत्रण कसं करायचं ते पाहूयात. पिकाचे आणि इतर पर्यायी कीड वाढणाऱ्या झाडांचे अवशेष नष्ट करावेत. तसेच सुप्तावस्थेत अळी असलेले खोड छाटावं, अळी वेचून नष्ट कराव्यात. या अळीच्या नियंत्रणासाठी टायकोग्रामा चिलोनिस या परोपजीवीचे अंडी असलेले 8 कार्ड प्रति हेक्टरी लावावेत. HANPV 250 LE प्रति हेक्टरी वापरावं. करपा रोग. थंड आणि जास्त आर्द्रता असलेल्या वातावरणात या रोगाचा प्रादुर्भाव दिसतो. करपा रोगाचे 2 प्रकार पाहायला मिळतात, उत्तरीय करपा आणि दक्षिणीय करपा. पानांवर लांब अंडाकृती करड्या हिरव्या रंगाच्या 2.5 ते 15 सेंटीमीटर अंतराच्या चिरा दिसून येतात. पानांच्या शिरांमध्ये लांबट तपकिरी किंवा गडद लालसर तपकिरी रंगाच्या चिरा दिसून येतात. आता याचं नियंत्रण कसं करावं ते पाहूयात. करपा रोगाच्या नियंत्रणासाठी मँकोझेम झायनेबेम 2.5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून 8 ते 10 दिवसांच्या अंतराने फवारावं किंवा कार्बनडाझिम 12% अधिक मायकोझेम 63% WP 2 gram किंवा ॲझॅक्स्ट्रिस्ट्रोबिन 18.2% अधिक डायफेनॉनिल 11.4 SC 1 milli प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. फुलोऱ्यापूर्वी खोड कुजवा रोग. हा रोग अधिक उष्णता आणि अधिक आर्द्रता असलेल्या हवामानात आढळतो. या रोगाचा प्रादुर्भाव झालेल्या खोडाचा भाग तपकिरी रंगाचा आणि आकसलेला आणि मऊ होतो. जमीन व पहिल्या पेराच्या ठिकाणी पिकाला पीळ बसून झाड कोलमडतं. पानाचा देठ व खोडावर चिरा दिसतात. त्यानंतर झाड ताबडतोब खाली पडून शेतामध्ये विखुरलेले होते. रोगट झाडांचा शेंडा झाडापासून सहज वेगळा होतो. आता याचं व्यवस्थापन कसं करावं ते पाहूयात. शेतात उत्तम निचऱ्याची सोय करावी. रोगाची लक्षणं दिसतात मेटालॅक्झिल अधिक मँकोझेम हे संयुक्त बुरशीनाशक 2 ग्रॅम किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड 3 ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून आळवणी करावी. फुलोऱ्यानंतरचा खोड कुजव्या रोग. मक्याचं पीक फुलोऱ्यात असताना मूळ, शेंडा आणि खालील पेरांवर या रोगाचा प्रादुर्भाव दिसतो. खोडाला मधून कापल्यास आतील भाग गुलाबी, जांभळा, काळ्या रंगाचा दिसतो. प्रादुर्भाव मूळ, खालील पेरे व शेंड्यांवर होतो, त्यामुळे झाड वाळतं. नत्र, स्फुरद व पालाशची योग्य मात्रा द्यावी. पीक फुलोऱ्यात असताना पाण्याचा ताण पडणार नाही याची काळजी घ्यावी. या रोगाची लक्षणं दिसताच 10 ग्रॅम डायकोडर्मा प्रति किलो शेणखतामध्ये मिसळावं. हे मिश्रण 10 दिवसांनी सरी वरंब्यावर पसरावं. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.